छोट्या पडद्यावरील antarpat ही मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरली आहे. या मालिकेत सध्या rashmi anpat आणि अशोक ढगे म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी गौतमी आणि क्षितिज लग्नबंधनात अडकणार असून आता हे लग्नबंधनात कधी अडकणार आहेत याची उत्सुकता आता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. गौतमी आणि क्षितिज यांच्या लग्नाचा अद्वितीय महासप्ताह प्रेक्षकांना पाहायला मिळणार असून काही दिवसांपूर्वी सिद्धिविनायक मंदिरमध्ये गौतमी आणि क्षितिज यांचा परिवार बाप्पाच्या चरणी पत्रिका अर्पण करण्यासाठी गेला होता. त्या दोघांचंही केळवण अगदी पारंपरिक पद्धतीने थाटामाटात पार पाडलं. या सगळ्यानंतर महत्त्वाचा क्षण म्हणजे लग्न. लग्न म्हणजे एक संस्कार, आपल्या संस्कृतीचा आरसा म्हणता येईल असा महत्त्वाचा विधी, ज्यामध्ये विविध पद्धतीच्या विधी असून त्यात झळकणारे वेगवेगळेपण आपल्याला दिसून येणार आहे. पण आजकालच्या चकचकीत रोषणाईने सजवलेला हॉल, ट्रेंडिंगच्या नावाखाली केले जाणारे विविध प्रकार, या सगळ्या गर्दीमध्ये महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती वैभव जपणारे, पारंपरिक उजळणी करून देणारे एक साधे सोज्वळ पण तितकेच सुंदर म्हणजे लग्न. हे लग्न antarpat या मालिकेत क्षितिज आणि गौतमी या मालिकेत पाहायला मिळणार आहे. गौतमी आणि क्षितिज यांचा विवाह अतिशय सुंदर वेगळेपण देणाऱ्या वाड्यामध्ये पार पडले. या वाड्यात झगमगती रोषणाई, सजावट न करता महाराष्ट्रीयन संस्कृतीचे महत्त्व मानली जाणारी झेंडूचे फुलं नी सजावट केली. याशिवाय रांगोळी, फुलं, फुलांची सजावट, मराठमोळी संस्कृतीची ओळख असलेले आभूषण आणि येणाऱ्या पाहुण्यांना कोकणाचा आनंद मिळावा म्हणून welcome drink, Konkani शहाळे पाणी, कोकम सरबत पण दिलंय. त्याचबरोबर येणाऱ्या पाहुण्यांना मोदक देखील अस्सल तुपाची धार सोडून देणार आहे. शिवाय हे सगळं जेवण केळीच्या पानावर दिलंय. या सगळ्यात ऐकायला येतील ते कलेचे लोकगीत, जे प्रत्यक्ष लोककला सादर करतील, म्हणजे केवळ बघण्यातच नाही तर ऐकण्यात सुद्धा पारंपरिक वैभव झळकणार आहे. आजच्या या ट्रेंडिंगच्या काळात महाराष्ट्राची परंपरा सांगणारी antarpat या मालिकेत हा लग्न सोहळा नक्कीच रंजक ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात ह्या सोहळा पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्स नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.